Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहात. सातपुड्यातील शेतकरी पुत्र देत आहेत सेंद्रिय शेतीचा संदेश. सालईबन ते केरळ किसान संवाद यात्रा. अकोला. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील पाच शेतकरी पुत्र सेंद्रिय शेती, पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी सालईबन, जिल्हा बुलढाणा ते केरळ अशा किसान संवाद यात्रेवर निघाले आहेत. सोमवारी तारीख 18 या यात्रेकरूंनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात भेट देऊन सेंद्रिय शेती विभागात अधिकारी, विद्यार्थ्यांशी संवाद साधला. केरळमध्ये अलुवा येथे 28 ते 30 डिसेंबर या काळात राष्ट्रीय सेंद्रिय शेतकरी संमेलन होत आहे. या संमेलनात सहभागी होण्यासाठी प्रताप मारोडे, पद्मजा मारोडे, मनजित सिंग सीख, गजानन खेडेकर आणि देवाशिष उमाळे असे पाच जण दुचाकीने निघाले आहेत. या प्रवासात मार्गात लागणाऱ्या गावांमधील शेतकऱ्यांना भेटणे, सेंद्रिय शेतीमध्ये काम करणाऱ्या संस्था, शेतकऱ्यांना भेटून त्यांच्या कामाचे शक्य तसे डॉक्युमेंटेशन ते करणार आहेत. विविध शाळा, कॉलेज आणि गावांमध्ये ते देशी बियाणे, मातीचे आरोग्य आणि सेंद्रिय शेतीबाबत संवादसुद्धा साधणार आहेत. यात्रेला सालईबन, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथून सोमवारी 18 सकाळी सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात सेंद्रिय विभागाला भेट दिली. या ठिकाणी विभाग प्रमुख तथा मुख्य शास्त्रज्ञ, सेंद्रिय शेती संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे डॉक्टर आदिनाथ पसलावार आणि सेंद्रिय शेती संदर्भात विद्यापीठात सुरू असलेल्या कामकाजाची माहिती दिली. देशात पहिला अभ्यासक्रम या ठिकाणी तयार झाला असून ऑफलाईन पद्धतीने शिकवला जात आहे. यावेळी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर नितीन कोंडे, डॉक्टर परीक्षित शिंगरूप, प्रशांत गावंडे, संजय राजनकर उपस्थित होते. सेंद्रिय शेतीचे महत्त्व पुन्हा वाढू लागले. या शेती पद्धतीचा विस्तार व्हावा, पर्यावरण संरक्षण साधता यावे या उद्देशाने या क्षेत्रात चाललेल्या कामाचे डॉक्युमेंटेशन करण्याच्या उद्देशाने आम्ही सालईबन ते केरळ असा प्रवास करीत आहोत. या शेतीचे महत्त्व पुन्हा वाढू लागले आहे. या शेती पद्धतीचा विस्तार व्हावा, पर्यावरण संरक्षण साधता यावे या उद्देशाने या क्षेत्रात चाललेल्या कामाचे डॉक्युमेंटेशन करण्याच्या उद्देशाने आम्ही सालईबन ते केरळ असा प्रवास करीत आहोत. या दरम्यान शास्त्रज्ञ, शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. प्रताप मारोडे, सहभागी शेतकरी पुत्र, किसान संवाद यात्रा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.